श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 30 जुलै रोजी भारतावर 25% आयात शुल्क लादण्याची घोषणा केली. या घोषणेची अंमलबजावणी 1 ऑगस्टपासून सुरू झाली. 6 ऑगस्टला अमेरिकेनं आयात शुल्कात आणखी 25% वाढ केली. त्यामुळे एकूण शुल्क 50% पोहोचलं. या निर्णयामागे भारताचे रशियाशी असलेले ऊर्जा आणि संरक्षण क्षेत्रातील संबंध, विशेषतः रशियन तेल आणि लष्करी सामग्रीची खरेदी हे मुख्य कारण मानलं जातं. सध्याच्या जागतिक युद्धजन्य परिस्थितीमुळे, विशेषतः रशिया युक्रेन युद्ध आणि इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षामुळे भारत अमेरिका संबंधांवर नवे ताण निर्माण झाले आहेत. याशिवाय भारत पाकिस्तान तणाव, विशेषतः ऑपरेशन सिंदूर सारख्या घटनांमुळे या संबंधांवर अतिरिक्त दबाव आला आहे. अमेरिकेनं वाढवलेलं आयात शुल्क आणि त्यामागची कारणं याचं विश्लेषण करत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक अनय जोगळेकर.
भारत आणि अमेरिका हे दोन देश जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आणि जगातली सगळ्यात जुनी लोकशाही म्हणून ओळखले जातात. गेल्या 25 वर्षापासून दोन्ही देशांमध्ये वेगवेगळी सरकार येऊनही दोन्ही देशांचे संबंध सातत्याने सुधारत आहेत. या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे सध्याचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध लावलेल्या 50% आयात कराची चर्चा होत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये वार्षिक व्यापार जवळपास 128 अब्ज डॉलरचा असून सेवा क्षेत्रातही व्यापार साधारणतः 84 अब्ज डॉलर इतका आहे. जो वस्तूंचा व्यापार आहे त्याच्यामध्ये भारताची अमेरिकेला होत असलेली निर्यात साधारणतः 87 अब्ज डॉलर असून अमेरिकेची भारताला निर्यात 41 अब्ज डॉलर आहे. सेवा क्षेत्रामध्ये दोघांचाही वाटा साधारणतः समसमान असला तरी अमेरिकेचा वाटा भारतापेक्षा थोडासा जास्त आहे. अमेरिकेचे अध्यक्ष झालेल्या डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की ज्या देशांची अमेरिकेला होत असलेली निर्यात ही ते करत असलेल्या आयातीपेक्षा खूप जास्त आहे, ते देश एका प्रकारे अमेरिकेला लुटत आहेत आणि जर त्यांनी अमेरिकेकडनं अधिक मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारच्या वस्तू खरेदी केल्या नाहीत तर मग त्यांच्याविरुद्ध अमेरिका मोठ्या प्रमाणावर व्यापारी निर्बंध लावणार आहे. याच दृष्टीने भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये गेले काही महिने वाटाघाटी सुरू होत्या. असं म्हटलं जात होतं की सगळ्यात पहिले ज्या देशांबरोबर अमेरिका व्यापारी करार करेल त्यामध्ये भारताचा समावेश असेल, पण प्रत्यक्षात मात्र हे जेवढं सरळ दिसत आहे तेवढं ते नव्हतं. अमेरिकेचा असा आग्रह होता की भारताने आपलं कृषी क्षेत्र तसंच दुग्धजन्य पदार्थांचं क्षेत्र अमेरिकेच्या निर्यातीसाठी खुलं करावं. भारताची याला तयारी नाही आहे, कारण भारताचे 50%हून जास्त लोक हे शेतीवर किंवा पशुपालनावर किंवा मत्स्यपालनावर अवलंबून आहेत आणि अमेरिकेत या सगळ्या क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणावर सवलती दिल्या जातात.
जर अमेरिकेने या वस्तूंची निर्यात भारताला दर पाडून केली तर भारतातल्या कोट्यवधी लोकांची उपजीविका धोक्यात येऊ शकेल आणि त्यामुळे या मुद्द्यावर भारताने अतिशय गंभीर भूमिका घेतलेली आहे. इतरही काही मुद्दे आहेत. अमेरिकेचं असं म्हणणं आहे की भारताने खास करून एथेनॉल जे आपण हल्ली पेट्रोलमध्ये 25% मिक्स करतो त्या एथेनॉलची आयात अमेरिकेकडनं करावी, कारण अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मका पिकवला जातो आणि त्याच्यापासून एथेनॉलची निर्मिती होते. त्यालाही भारताची फारशी तयारी नाही आहे. याचं कारण एथेनॉल मिक्सिंगमुळे भारतीय शेतकऱ्यांना फायदा होतो आणि ते जर अमेरिकेतनं आयात केलं तर इथे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकेल. अमेरिकेची अशी इच्छा आहे की भारताने GM food, genetically modified food जे असतं वेगवेगळे, तेही आयात करावं, पण याबाबतही भारताची भूमिका स्पष्ट आहे. आणि याच्या उलट अमेरिकेला मात्र भारताला या गोष्टींची निर्यात करायची आहे आणि त्यासाठी अमेरिकेने भारतावर 25% आयात कर लावला. त्या 25% डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखीन 25% वाढ करून तो 50% केला आणि त्याच्यासाठी कारण देण्यात आलं की भारत मोठ्या प्रमाणावर रशियाकडनं तेल आयात करतोय, त्याच्यासाठी दंड म्हणून हा 25% कर भारताविरुद्ध लादला. अर्थात त्यात फारसं काही तथ्य नाही, कारण भारताहून जास्त चीन तेल आयात करत असल्यामुळे चीन विरुद्ध अमेरिकेने केवळ 30% आयात कर लावलेला आहे, तर भारताविरुद्ध 50% आयात कर लावण्याचं तसं काही कारण नव्हतं. पण मला असं वाटतं की नुकत्याच झालेल्या अमेरिका आणि रशिया यांच्या बैठकीमध्ये, म्हणजे व्लादिमीर पुतीन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या बैठकीमध्ये पुतीन यांच्यावर दबाव टाकण्यासाठी ही खेळी केली गेली असावी.
भारतावर आयात शुल्क वाढवण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य भारतीयांमध्ये ट्रम्प यांच्याविषयी प्रतिकूल भावना निर्माण झाल्याचं जोगळेकर यांनी सांगितलं.
डोनाल्ड ट्रम्प यांनी समाज माध्यमातून भारताबद्दल, भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल वक्तव्य केली, त्यातून सर्वसामान्य भारतीयांच्या मनात ट्रम्प यांच्याविषयी एक प्रतिकूल असं मत निर्माण झालेलं आहे. अनेकांना असं वाटतंय की कुठेतरी भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्यात आपणच महत्त्वाची भूमिका बजावली असं जे ट्रम्प यांना वाटतंय आणि भारताने सातत्याने याचा इन्कार केलेला आहे, त्याची शिक्षा म्हणून ट्रम्प असं वागत असावेत किंवा ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने आपल्या संरक्षण सिद्धतेची जी काही झलक दाखवली त्यामुळे अमेरिकेने कदाचित अशा प्रकारे भारतावर दबाव टाकण्यासाठी ही गोष्ट केली असावी. पण मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी एका प्रकारे या जर तरच्या आहेत. या सगळ्या दबावांच्या पार्श्वभूमीवरही भारत आणि अमेरिका संबंध आजही चांगले आहेत आणि भविष्यातही चांगले राहतील अशी मला खात्री आहे. असा अंदाज आहे की संयुक्त राष्ट्रांच्या विशेष सर्वसाधारण सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला जाणार आहेत, तेव्हा त्यांच्यामध्ये आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये द्विपक्षीय भेट होऊन वाटाघाटी होतील आणि या समस्यांचं निवारण केलं जाईल अशी मला खात्री आहे.
अमेरिकेनं 50% आयात शुल्क लादल्यामुळे भारताच्या निर्यातदारांना तात्काळ तोट्याचा सामना करावा लागत आहे. काही उद्योगांनी शुल्क लागू होण्यापूर्वीच मोठ्या प्रमाणात माल निर्यात करून तोटा कमी करण्याचा प्रयत्न केला असला तरी बहुसंख्य निर्यातदारांना वाढीव आयात शुल्काची झळ सहन करावी लागेल अशी चिन्ह आहेत. अर्थतज्ज्ञ दीपक घैसास यांनी अमेरिकेच्या या निर्णयामागची आर्थिक कारणं आणि त्याचा अमेरिका आणि भारत यांच्यातल्या व्यापारावर होणारा परिणाम याचा उहापोह केला.
गेल्या 2-3 महिन्यांपासून, म्हणजे साधारण एप्रिलपासून अमेरिकेत जे नवीन अध्यक्ष आलेले आहेत त्यांनी एक टॅरिफ वॉर सुरू केलेला आहे. म्हणजे आयात मालावर कर लावण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये त्यांना खूप प्रकारचे प्रॉब्लेम दिसून आले होते आजपर्यंतच्या काळामध्ये. आणि त्याचं बेसिक असं आहे की अमेरिकेला बहुतेक देशांबरोबर ट्रेड डेफिसिट आहे, म्हणजे त्यांचं एक्सपोर्ट कमी आहेत आणि इम्पोर्ट जास्त आहेत. आणि अमेरिकेला स्वतःला असं वाटतं की चुकीची समजूत आहे का खरी समजूत आहे माहिती नाही, परंतु त्यांना असं वाटतं की आमचा देश इतका मोठा आहे आणि इतकं चांगलं प्रोडक्शन आम्ही करतो तर सगळ्या देशांनी आमच्याकडनं माल घ्यायला पाहिजे. आणि या ह्याच्यामध्ये जेव्हा ते बघतात तेव्हा असं त्यांना वाटतं की इतर देश अमेरिकन मालावर टॅरिफ खूप लावतायत, त्यामुळे एक रेसिप्रोकल टॅरिफ, म्हणजे तुम्ही जेवढा लावताय तेवढाच आम्ही लावणार तुमच्यावर, अशा पद्धतीने त्यांनी एक टॅरिफ वॉर ज्याला म्हणता येईल करायला सुरुवात केली. प्रत्यक्ष पाहता वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन वगैरे याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय बरेच करार झालेले असतात आणि त्याच्या अग्रीमेंटप्रमाणे खरे म्हणजे हे टॅरिफ लावले जातात. त्याच्यामुळे त्याच्यात एखाद्या देशाला असं वाटता कामा नये. परंतु आता नवीन अध्यक्ष आल्यामुळे आणि त्यांना ते अमेरिकेची अर्थव्यवस्था सुधारायची आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे अर्थव्यवस्थेला अमेरिकेच्या खरंच प्रॉब्लेम्स आहेत आणि हा जो मोठा ट्रेड डेफिसिट आहे किंवा इन्फ्लेशन आहे किंवा त्यांच्यावर जो कर्जाचा बोजा आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर काहीतरी पावलं उचलायला पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी टॅरिफची एक संकल्पना पुढे रेटायचा प्रयत्न करतायत. आता ह्याच्यामुळे बऱ्याच देशांना त्याचा कमी जास्त प्रमाणात त्रास होणार आहे. त्याच्यामध्ये राजकीय हेतू पण आहे, त्याच्यामध्ये भौगोलिक हेतू आहेत. कॅनडा आणि मेक्सिको सारखी देश त्यांना सर्वात जास्त मोठा फटका बसणार आहे. परंतु भारतासारख्या देशाला की ज्यांची अर्थव्यवस्था 6.5% वाढायची शक्यता आहे, जगातली चौथी क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, त्यांना किती धोका बसेल किंवा त्यांना किती त्याचा फटका बसेल हे एक बघणं मला वाटतं अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये एक बघितलं तर आपण लक्षात घ्यायला पाहिजे की अमेरिका आणि भारतामधला जो व्यापार आहे तो साधारण 190 बिलियन डॉलर पर्यंतचा आहे आणि अमेरिकेचा ट्रेड डेफिसिट म्हणजे तो तूट आहे व्यापारातली ती त्यांची साधारण 45.7 बिलियन डॉलर्स एवढी आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात आहे. आणि ती मला वाटतं अमेरिकेला पचत नाहीये की भारतासारख्या विकसनशील देशाने सुद्धा आपल्याला जास्त निर्यात केल्याने आपल्याकडून ते कमी आयात करतायत, हे मला वाटतं त्यांना कुठेतरी टोचतंय. आता हे जेव्हा आपण बघतो तेव्हा लक्षात येतं की 1 एप्रिलला त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली सांगायला लोकांना की आम्ही टॅरिफ वाढवणार आहोत आणि त्याच्यामध्ये इतर देशांबरोबर भारताला सुद्धा त्यांनी 25% टॅरिफ लावू, कारण भारत हा सर्वात जास्त टॅरिफ लावतो जगभरात, असा त्यांचा एक त्यांनी प्रवाद सुरू केला. त्याच्यामध्ये खरी गोष्ट अशी आहे की भारत ॲग्रिकल्चरल गोष्टींकरता मोठा टॅरिफ लावतो, त्याचं कारण भारतातल्या राजकारणाप्रमाणे शेतकऱ्यांचं संरक्षण होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे शेतमाल आणि दुग्ध व्यवसाय या दोन गोष्टींचं जर का भारतातल्या संरक्षण होणं जरुरी असेल तर त्याच्यावर इतर देशांकडनं येणाऱ्या मालावर टॅरिफ जास्त लावला पाहिजे, ही एक संकल्पना आहे आणि ती मला वाटतं वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनकडून ती ताऊन चुलाकून निघालेली आहे. आणि भारत एकच असा देश नाही आहे, बऱ्याच देशांमध्ये हे एक संरक्षण दिलं जातं. परंतु ते अमेरिकेला रुचलेलं नाही आणि ते म्हणतात की भारताने सर्वात जास्त लावलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक प्रकार असा झालाय की आपण रशियाकडनं तेल आयात करतो, त्याचा एक राग अमेरिकेवर आहे, कारण त्या तेलाच्या पैशातून रशिया युक्रेनबरोबर युद्ध करतं असा एक जागतिक किंवा युरोपियन लोकांनी स्वतःचा गैरसमज करून घेतलेला आहे. वास्तविक सगळे देश रशियाकडनं, अमेरिका आणि युरोप सुद्धा हे रशियाकडनं माल घेत असतात, आता सुद्धा घेत आहेत. तरी पण एक भारताला त्यांनी वेगळं पाडलं की ज्यातर्फे रशियावर एक प्रकारचा दबाव तयार करण्यात येईल, पण त्याला पॉलिटिकल कारण आहेत. परंतु जर का 25% जरी आपण म्हटलं किंवा पुढे 50% जरी झाला तरी आपले टॉप 3 जे आहेत एक्सपोर्ट्स ते जर का बघितले तर साधारण फार्मा म्हणजे औषध कंपन्या $8.1 बिलियन एवढा करतात, टेलिकॉम सेक्टरचा $6.5 बिलियन एवढा आहे. फार्मामध्ये त्यांनी आता झिरो लावलेला आहे, त्यामुळे त्याला काही धोका नाहीये. पण सेक्टर जे जास्त अफेक्ट होतील या 25% किंवा 50%मुळे, त्याच्यामध्ये टेक्स्टाईल, जेम ज्वेलरी, चर्मोद्योग आणि marine products, especially marine products याच्यावर, कारण त्यांना 25% तसं नाही तर त्याला काउंटर वेलिंग ड्युटी आणि अँटी डम्पिंग ड्युटी पण आहे, तर त्यामुळे साधारण एक 33% ती ड्युटी जाईल.
या परिस्थितीचे MAHARASHTRAतल्या उद्योगांवर कोणते परिणाम होण्याची शक्यता आहे हे सांगताना घैसास म्हणाले.
MAHARASHTRAतल्या बऱ्याच उद्योगांवर, कारण MAHARASHTRAचे बरेच उद्योग हे जेम ज्वेलरी, टेक्स्टाईल, लेदर आणि मरीन प्रॉडक्ट्स म्हणजे मत्स्योद्योग याच्यावर अवलंबून असतात, त्या सगळ्यांना त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. डेअरीवर एस्पेशली 56.46% त्यांनी कर लावण्याची घोषणा केलेली आहे आणि केमिकल आणि ऑटो इंडस्ट्री यांच्यावर एक 25% किंवा 50% कर लागायची शक्यता आहे. त्यामुळे MAHARASHTRAत असणाऱ्या सगळ्या उद्योगांना याची झळ लागायची शक्यता आहे. अर्थात त्याच्यामध्ये फार्मा किंवा इलेक्ट्रॉनिक सेमीकंडक्टर्स किंवा एनर्जी प्रॉडक्ट्स किंवा क्रिटिकल मटेरियल याच्यावर त्यांना एकही प्रकारचा कर लावलेला नाहीये. जर का टोटल आपण बघितली याची तर इंडियाचा एक्सपोर्ट साधारण $434 बिलियन एवढा आहे, त्यातला अमेरिकेला होणारा एक्सपोर्ट हा फक्त $87 बिलियन आहे. आणि हे जर का आपण बघितलं $87 बिलियन तर तो साधारण GDPच्या आपल्या 2.5% एवढा आहे. त्यामुळे हा समजा जरी एक्सपोर्ट पूर्ण नाही झाला तरी सुद्धा GDPवर फक्त 0.2 ते 0.5% एवढाच फक्त इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे GDPचा ग्रोथचा जो आहे की 6.5% असेल तो कदाचित 6.2% याची शक्यता आहे. लघुउद्योग आहेत त्यांना मात्र त्याचा फटका जास्त बसेल, कारण टेक्स्टाईल आणि चर्मोद्योग याच्यावर व्हिएतनाम आणि बांगलादेश सारख्या देशांबरोबर त्यांना कॉम्पिटिशन करायला लागेल की ज्यांना टॅक्स कमी पडणार आहे. अर्थात स्टॉक मार्केटने याचा विशेष काही नोटीस घेतलेली नाहीये, कारण स्टॉक मार्केटवर याचा काही परिणाम झालेला नाहीये. आपल्या गव्हर्नमेंटने आता एक फर्म स्टँड घेतलेला आहे आणि जे सेक्टर अफेक्ट होतील त्यांच्या लोनवर किंवा इंटरेस्ट सबसिडीवर किंवा लोन गॅरंटी अशा प्रकारे त्यांना मदत करायची शक्यता आहे, तसं आपल्या मंत्र्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि याशिवाय पंतप्रधानांनी जो स्वदेशीचा नारा दिलेला आहे की जो एक्सपोर्टची जी तूट होईल ती जर का भारतातल्या भारतात मार्केट तयार झालं आणि भारतातल्या लोकांनी स्वदेशी माल वापरायला सुरुवात केली तर ही जी सगळी तूट आहे उद्योगाला लागणारी ती एखादा भरून निघेल. आणि हे जर का आपण सगळ्यांनी मनावर घेतलं तर मला वाटतं अशी कोणी धमकावणी देऊन जर का 25% आणि 50% कर लावणार असेल तर त्याला चोख उत्तर भारताला देता येईल, कॉन्फ्रंटिंग न करता.
अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्कांमुळे भारत अमेरिका व्यापार संबंधांमध्ये काही काळ ताण निर्माण होण्याची शक्यता आहे, पण भारताच्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे आणि पर्यायी बाजारपेठांच्या शोधामुळे दीर्घकालीन परिणाम मर्यादित राहतील, असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. भारतानं या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी अभ्यासपूर्ण आणि धोरणात्मक दृष्टिकोन स्वीकारला आहे. येत्या काळात भारत आणि अमेरिका यांच्यातले व्यापार करार आणि अमेरिकेची आयात शुल्कावरची भूमिका यावर दोन्ही देशांचे संबंध अवलंबून राहतील. थोडक्यात, सध्या उभय देशांमध्ये तणाव वाढला असला तरी दोन्ही बाजूंसाठी दीर्घकालीन संवाद आणि विश्वासाची पुनर्बांधणी अपरिहार्य आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन नेहा कुलकर्णी.